Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
गेली 10 वर्षांपासून आपल्या 24 तास सेवेत असलेले अत्यावश्यक व तत्पर सेवा देणारे माऊली ॲक्सिडंट व मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आळेफाटा डिजिटल यंत्र सामुग्रीसह आपल्या सेवेत सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. सर्व सुविधायुक्त अत्याधुनिक अस्थिरोग विभाग, मेडिसिन विभाग, मेंदू मणके विकार विभाग, जनरल सर्जरी विभाग, स्त्रीरोग विभागासह सुसज्ज ऑपरेशन थिएटर्स, अंतर्रुग्ण बाह्यरुग्ण विभाग, सर्व सुखसुविधा असणारे अतिदक्षता विभाग, सुसज्ज operation theatres, emergency medical service, digital X-ray, computerised pathology laboratory, जलद ॲम्ब्युलन्स सेवा उपलब्ध. आमचा पत्ता मातोश्री प्लाझा, आळेफाटा, पुणे नाशिक रोड, तालुका जुन्नर. संपर्क डॉक्टर महादेव वाणी, डायरेक्टर, माऊली हॉस्पिटल, आळेफाटा, 9970962259 व 8888731414.
अकोले तालुक्यातील पठार भागातील जाचकवाडी ग्रामपंचायतीची सरपंच उपसरपंच बिनविरोध निवड प्रक्रिया शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी करण्यात आली आहे. यात नवनिर्वाचित सरपंचपदी पुष्पा शंकर फापाळे, उपसरपंचपदी रामनाथ सुखदेव वारे विराजमान झालेत. जाचकवाडी गावची ग्रामपंचायतीची 7 सदस्यांची बिनविरोध निवड प्रक्रिया सन 2021 मध्ये फेब्रुवारी महिन्यात करण्यात आली होती. या ग्रामपंचायतीवर प्रथम बिनविरोध सरपंच संगीता महाले, उपसरपंच योगेश महाले यांना संधी देण्यात आली होती. त्यानंतर ऑक्टोबर 2022ला नव्याने पुन्हा सरपंच अनिता फापाळे तर उपसरपंच महेंद्र फापाळे यांना संधी देण्यात आली होती. आता नव्याने सरपंचपदी पुष्पा फापाळे तर उपसरपंचपदी रामनाथ वारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी वैभव गायकवाड यांनी गावचा विकासात्मक गावगाडा आज ताग्यात उत्कृष्ट प्रकारे हाकला आहे. जाचकवाडी गावची गेली 25 वर्षापासूनची बिनविरोध निवड प्रक्रिया आज ताग्यात जपली गेली आहे. सर्वांना समान संधी देत गावच्या विकासाला चालना गावकऱ्यांनी दिली आहे. ग्रामपंचायत सदस्यांना देखील गावचा विकास करण्यासाठी समान संधी मिळावी यासाठी आत्ताचे सरपंच अनिता फापाळे, उपसरपंच महेंद्र फापाळे यांनी राजीनामा देत सरपंच पुष्पा फापाळे तर उपसरपंच रामनाथ वारे यांना नव्याने संधी दिली आहे. नवीन सरपंच उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया निवडणूक अधिकारी AR हिले, ग्रामविकास अधिकारी वैभव गायकवाड यांनी पार पाडली आहे. इतर यावेळी माजी सरपंच अनिता फापाळे, शिवनाथ हुलवळे, उपसरपंच महेंद्र फापाळे, योगेश महाले, माजी चेअरमन तानाजी हुलवळे, सामाजिक कार्यकर्ते शंकर फापाळे, बबन महाले, हरिभक्त पारायण भाऊसाहेब फापाळे, वैभव सहाने, राहुल रेपाळेसह आदी ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी नवनिर्वाचित सरपंच उपसरपंच यांचा सत्कार करत अभिनंदन केलंय. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra Shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.